Maharashtra राज्याचा शेवटच्या टोकावर असलेलं नवनिर्माण नगरपंचायत सिरोंचा या शहरातल्या प्रत्येक प्रभागात विविध विकास कामांचं भूमिपूजन माजी जिल्हा परिषद अध्यक्षा तथा गोंडवाना विद्यापीठाच्या नवनिर्वाचित सदस्या भाग्यश्री आत्राम यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. सिरोंचा नगरपंचायतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता नसतानाही यावेळी निवडून आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक आणि नगरसेवकांनी भाग्यश्री आत्राम यांच्याकडे शहरातले रस्ते आणि नाली बांधकाम करण्यासाठी मागणी केली होती. प्रभागातील नागरिकांची आणि नगरसेवकांची ही मागणी लक्षात घेऊन त्यानुसार महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आणि याच विकास कामांचं भूमिपूजन भाग्यश्री आत्राम यांच्या हस्ते करण्यात आलंय. दरम्यान सिरोंचा इथे वारंवार होणाऱ्या बी एस एन एल नेटवर्कबद्दल देखील चर्चा करण्यात आली आहे. यावेळी सिरोंचा नगरपंचायतीचे मुख्याधिकारी जितेंद्र शिकतोडे तसंच नगरसेवक आणि नगरसेविका तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नगरपंचायत सिरोंच्यामध्ये अ, अडीच वर्षानंतर हे आपल्या क्षे क्षेत्रामध्ये माननीय कॅबिनेट मंत्री राज्य धर्मराव बाबा आत्राम त्यांच्या अ, द्वारे इथे सिर जवळजवळ दोन कोटी सहा लाख अ, निधी विकास कामाचे निधीचं अ, आज भूमिपूजन आणि उद्घाटन झालेलं आहे. मागच्या टाइमला पण बाबांचे अ, हातात अ, बेस्ती समाजचे लोकांचं पण जे समाज मंदिर आणि दोन तीन कामाचे पण उद्घाटन झाले ते आणि त्यांच्याच अ, मार्गदर्शनात इथे भरपूर निधी अ, मिळालेला आहे. आमचे नगरसेवक जे आहे सर्वांच्या अ, वॉर्डमध्ये जे जे प्रॉब्लेम होते ते दक्षता घेऊन त्या त्यांनी कामं इथे टाकले आणि कामाचे आता काम सुरू होऊन जाणार आहे. आज अ, मी काल सिर सिरोंच्यामध्ये ज- जसं एंटर केलं तर नेटवर्कचा प्रॉब्लेम मागच्या सा सारखंच होतं. इथे कोणा बी एस एन एलचं कव्हरेजच नव्हतं आणि ते नेटवर्क नसल्यामुळे भरपूर इथे कामं पेंडिंग आहे. शासकीय कामामध्ये पण खूप अडचण होत होतं. तर हे दक्षता घेऊन माननीय आपले कॅबिनेट मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी गडचिरोलीमध्ये एक मीटिंग बोलवली आणि त्यांनी निर्देश दिले की त्या हे रस नॅशनल हायवेचं जे काम चालू आहे त्याच्यामुळे खूप अडचण होत आहे. अ, त्याच्यासाठी ते काही दुसऱ्या पर्याय अ, हे अ, शोधून त्यांनी त्यांना निर्देश दिले की आपण काही तेलंगणामधून इथून काय कनेक्टिव्हिटी आपण आणू शकतो का, तर ते त्याच्याद्वारे अ, म- बद्दल मीटिंग त्यांनी च- केली आणि त्यांनी निर्देश दिले. आणि आज इथे आपल्यासोबत या आम अ, सिरोंच्यामध्ये बी एस एन एलचे अधिकारी पण बसले. माननीय ते तहसीलदार साहेबांनी पण निर्देश दिले की आपण लवकरात अ, हे फॉलोअप करा आणि लोकांची जे अडचण आहे अ, दूर करा. कारण सोमवारच्या दिवशी कारण भरपूर लोक इथे येतात, एक एकदम इंटिरियरमधून येतात, त्यांचे काम कनेक्टिव्हिटी नसल्यामुळे भरपूर काम त्यांचे पेंडिंग राहतात. ते हे लक्ष अ, दिल्यामुळे आता हे त्यांना आम्ही निर्देश दिला की आपण लवकर हे काम सुरू करावं बी एस एन एल.
Shyam Bejanwar, Star Maharashtra News, Sironcha.